श्रावण सोमवारमधील दुसऱ्या सोमवारचं आपण काय सेवा केलं पाहिजे मी ते सांगणार आहे. तत्पूर्वी सर्व स्वामी भक्तांना, सर्व शंकराच्या भक्तांना, महादेवाच्या भक्तांना, कुठल्या कृष्णाच्या भक्ताचं, सर्व देवाच्या भक्तांना नमस्कार, माझा नमस्कार. मी गीतांजली आणि माझ्या चॅनलमध्ये, नवीन चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. एक चॅनल आहे Bap maza pathirakha आणि हे आहे गीतांजली लंगोटेचं चॅनल. तर श्रावण सोमवारच्या खूप शुभेच्छा उद्यासाठी. हे आहे, ह्याला गळती म्हणतात. तर आपण जेव्हा महारुद्राभिषेक किंवा रुद्राभिषेक म्हणायचं, तर हे करताना ना मंदिरात पण आपण नेलं तरी चालतं. तर काय लागतं, हे एवढे तीन वस्तू, ताट आणि हे गळती, तांब्या असतं हे, याच्यामधनं टपटप खाली महादेवाचं पिंड लागतं. उद्या महादेव पण घेऊन जायचं आणि एक बॉटल भरून पाणी न्यायचं. तर आपल्याला तिथे बेलसुद्धा मिळतं मंदिरात. जर आपल्याकडे असेल तर फूल बेल न्यायचं आणि तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर औदुंबरला तुपाचा दिवा लावा आणि उदबत्ती लावायचं तर उदबत्ती, कापूर न्या. नैवेद्याला साखर, गूळ किंवा तुम्हाला केळी नाही वाटल्यास केळी न्यायचं. पिवळं पदार्थ नैवेद्याला खूप छान असतं म्हणून पेढे, केळ्या वगैरे. तर इथे खाली महादेव ठेवायचं, वर पाणी ओतल्यावर. तर याच्यामध्ये एक अशी कोणती वस्तू घालायची आहे मी ती तुम्हाला सांगणारच आहे. पण जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं घंटी दाबल्यामुळं तुमच्यापर्यंत सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल आणि काय उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगत जाईन. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगत जाईन. तर एक लाईक करायलाही विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्या एक लाईकमुळं, सबस्क्राईबमुळं आणखी सेवेकरी घडतील. तर तुम्ही मला प्लीज सपोर्ट करत जावा. तर आता काय करायचं, ही वस्तू आपण मंदिरात घेऊन गेल्यामुळं तर आपल्याला जास्त पुण्य लागतं, तिथे केलेलं पावर जास्त असतं. जर जाण्यास आपल्याला मिळत नसेल, सर्वच पती परमिशन देतात मठात जायला असं नसतं, किंवा सासूबाई जाऊन देत नसते, घराची कोणतीही अडचण असो तर आपण घरात देखील अभिषेक करू शकतो. नुसतं पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकतो. पण पहिल्या सोमवारी तांदूळ ही शिवामूठ होती. जर आपल्याला काहीतरी अडचण आली असेल तेव्हा विटाळ पाळी वगैरे आली असल्यास आपल्याला तेव्हा मिळालं नाही तर या सोमवारी आपण तांदूळ शिवामूठ घालू शकतो का? तर नाही, नाही घालू शकत. उद्याच्या सोमवारी आहे शिवामूठ, ते शिवामूठ आहे तीळ, पांढरी तीळ, आणि ते पांढरे तिळाने देवाला अभिषेक करायचा आहे महादेवाला. तर ह्याच्यामध्ये या तांब्यामध्ये थोडीशी तीळ टाकायचं आणि त्याच्यामुळं अभिषेक होतं पांढऱ्या तिळाने. कोण चंदनाने घालतं, कोण दुधाने घालतं नुसतं, कोण तुपाने घालतं नुसतं, तर कोण हनीने म्हणजे मधाने घालतं, तर कोण काय नुसतं लोण्याने घालतं, असं खूप पद्धतीने कोण फळांनी घालतं, नुसतं पाण्याने घातलं तरीही काही हरकत नाही. असं खूप पद्धतीने महादेवाला अभिषेक केलं जातं. तर उद्याचं आहे पांढरं तीळ. तर काय लागतं, तर गळती नसेल तर तुम्ही नुसतं चमचाने सुद्धा घालू शकता. आणि हे घालत असताना गायत्री मंत्र म्हणायचं आहे. गायत्री मंत्र किंवा ओम नमः शिवाय हे म्हणायचं. आणि उद्या 11 वाजता हडपसर मठामध्ये, संजीवनी हॉस्पिटलपाशी हडपसर मठामध्ये 11 वाजता एक दिवसीय शिवलीलामृत पारायण आहे. तर ज्यांना जमत असल्यास त्यांनी उद्या मठात यावं, कारण इथे घरी आपल्याला खूपच खूपच त्रास असतं. लेकरांचं, आपल्या आपल्या सासू सासऱ्यांचं त्रास म्हणजे काय, हे दे ते दे मध्ये आपल्याला पूर्ण एकाग्र होता येत नाही. मठात पूर्ण एकाग्र होता येतं आणि त्याचं पुण्य जास्त असतं. मी सारखं सारखं म्हणते, मठात केलं पुण्य वेगळं, संगमावर केलं पुण्य वेगळं आणि तीर्थक्षेत्री केलं वेगवेगळं पुण्य, तर घरातपेक्षा जास्त पॉवरफुल असतं. तर तुम्ही 11 वाजता म्हणजे आपले कामं सगळे होतीलच. जेव्हा जर लवकर उठलं, आपल्याला जायची इच्छा असेल, स्वामी बोलून घेणार असेल तर होतंच. आणि ज्यांचं कर्मच आपल्याला तिथे खेचून घेतलं जात नाही मठात, तर तुम्ही नुसतं शिवलीलामृतमधलं 11 अध्याय वाचलं तरीही चालतं. आणि शिवस्तुती वाचायचं, शिवपंचाक्षरी म्हणायचं, गायत्री मंत्र, आपल्याला जेवढं सेवा करेल तेवढं कमीच असतं. तर छोटीशी सेवा आपल्याला ही छोटीशी म्हणायला हरकत नाही. तर सर्वात पॉवरफुल सेवा कोणती अशी म्हणायचं काही नाही, सगळीच पॉवरफुल सेवा आहे. आणि जर आपल्याला वाचायला जमत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही सगळे शिवलीलामृतचे 1 ते किती अध्याय ते 41पर्यंत असेल बहुतेक, मला आता ग्रंथ हातात घ्यावं लागेल, पण किती अध्याय आहेत ते तुम्ही सगळे यूट्यूबवर लावू शकता. नुसतं श्रवण केल्याने देखील पुण्य मिळतंच. पण ज्यांना वाचता येत नाही ना, ते आजी काय करतात, नुसतं बोटं ठेवून बोटं ठेवून बोटं ठेवून पलटतात, बोटं ठेवून. माझी लहान मुलगी पण एकदाच नुसतं लहानपणी असं बोटं ठेवून वाचत होती. तर कसं असतं, तुम्ही तुमची श्रद्धा केवढी ओतत आहात तेवढे इम्पॉर्टंट असतं. तुमचं भक्ती केवढं आहे, तुमचं त्याच्यामध्ये किती तुम्ही आपलं काय म्हणतात त्याला, तुम्ही तुमचं किती कळवळीने तुम्ही तुम्ही देवाला बोलवतात अंतःकरणातून, तुम्ही ते किती आहे ते ते देवाला कळत असतं. बाकी कोणाला कळो अथवा न कळो, आपला देव आपल्यासोबत असतो, देवाला सगळं कळत असतं, कारण त्याच्यामुळं आपला श्वास चालत असतं आहे. तर उद्या हडपसरमध्ये ज्यांना यायचं त्यांनी या. मठातील सेवा खूप जास्त पॉवरफुल असते. आणि एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.